वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नितीन जगन्नाथ राठोड यांचा एकतीसावा वाढदिवस शिवाजीनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. नितीन राठोड यांचा एकतीसावा वाढदिवस अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात साजरा केला असून सदर कार्यक्रमास नितीन राठोड यांचे वडील जगन्नाथ राठोड व त्यांच्या मातोश्री रुक्मिणीबाई राठोड व त्यांच्या सौभाग्यवती आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय दलित पॅन्थरचे परळी तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांचीही यावेळी आवर्जून उपस्थिती होती. नितीन राठोड यांना एकतीसाव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे म्हणाले की, हा वाढदिवस अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात साजरा होत असून नितीन राठोड यांना भावी आयुष्यासाठी मंगलमय शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूया.
आहेत त्या, परंतु आपले त्यांच्या वडिलांचा मी परिचय थोडक्यात करून देतो. जगन्नाथ राठोड आणि त्यांच्या आईचं नाव आहे रुक्मिणी रुक्मिणबाई राठोड.
रुक्मिणी.
अशा यांचा असा एक भरगच्च असा कौटुंबिक परिवार असून यामध्ये सर्व या वाढदिवसामध्ये सामील आहे. त्यानिमित्त मी आदरणीय सराविषयी थोडंफार थोडं थोडक्यात थोडं मनोगत व्यक्त करणार आहे. तरी आपण या ठिकाणी सर्व जण या ठिकाणी उपस्थित राहिला आपले सरांचे या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यासाठी, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन व्यक्त करतो. असं की असं हसत मुखत जे फॅमिली जे असते, मी पहिल्यांदाच या ठिकाणी पाहतो की जे सर्व एकत्र येऊन एन्जॉय करतात, ज्या अशा आदर्श कुटुंबाचा या ठिकाणी वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. परंतु ज्यावेळेस आमचा एक संपर्क आला माझा की आमच्या नितीन सरांशी, ज्यावेळेस आमच्या मॅडमचं या ठिकाणी सिलेक्शन झालं पडकरी बँकेमध्ये, त्यावेळेस आम्ही सरांची आमची त्यांच्या अगोदरपासून आमची बालमित्रापासून त्यांची ओळख होती, परंतु जास्तीत जवळीक आम्हाला तेव्हा एक महिन्यापासून त्यांची आमच्या जवळ आलेले आहे. म्हणून त्यांचा स्वभाव आणि त्यांचं एक आदर्श व्यक्तिमत्व प्रत्येक आला त्या ठिकाणी जे स्टाफ आहे त्यांच्या वतीने देखील मी त्यांचं मनोगत त्यांचा अभिप्राय घेतला आहे. त्यांच्यासोबत मी एक वर्ष म्हणजे एक महिना सोबत होतो मी महाराष्ट्राच्या मध्ये. तर अशा या आदर्श व्यक्तिमत्वाचा आज या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करत आहोत.
R H T C news network, Parli.